नमस्कार, मी Arvind Athalye. मागच्या भागामध्ये मुंडगावच्या बायजाबाईची कथा आपण ऐकली आणि त्यानंतर भाऊ राजाराम कंवर यांची कथा ऐकली. त्यांना धूसर फोड झाला, सगळ्या प्रकारची औषधं घेतली, शस्त्रक्रिया, पोटी सगळं झालं, पण काय उपयोग झाला नाही. तेव्हा त्यांनी मग गजानन महाराजांचा धावा करायला सुरुवात केली आणि मग एक रात्री त्यांच्या दारापुढे एक छकडा उभा राहिला. दाराची कडी वाजवली, दार ठोठावलं त्यांनी. मोठ्या बंधूंनी दार उघडलं तर भाऊ कौराला हे औषध घेऊन आलाय बा, आम्ही तीर्थ अंगारा वगैरे शेगावून आणलाय असं त्यांनी सांगितलं. आणि मग ती दमणी नाहीशी झाली. एका प्रहारानंतर तो फोड फुटून रक्त पू वगैरे सगळं बाहेर आलं, जखम बरी झाली. आणि मग ते महाराजांच्या दर्शनाला गेले, अन्नदान केलं. आणि यापुढे आता महाराज पंढरीला जायला, विठ्ठोबाला भेटायला चाललेले आहेत आषाढीच्या वारीला. त्यात काय होणार याची उत्सुकता आहे आणि ते आपण आता ऐकूया. मी मिलिंदराला विनंती करतो की त्यांनी हा प्रसंग वर्णन करावा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार. आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून आजच्या कथनाला सुरुवात करूया. महाराज पंढरपूरला निघाले. जगू आबा, हरी पाटील, बापूना काळे अशी बरीच मंडळी, असे जवळपास पन्नास साठ माणसं महाराजांबरोबर पंढरपूरला निघाली. आता स्पेशल गाड्या वरच्यावर असं दासगणूंनी म्हटलं की स्पेशल गाड्या वरच्यावर जाऊ लागल्या. तर स्पेशल गाड्या म्हणजे त्यावेळेला कुठल्या गाड्या होत्या? तर सर्व्हिस मोटरींचा तो जमाना होता त्या काळी. आत्ताच्या कोणाला फारसं सर्व्हिस मोटरी हे प्रकरण काय आहे ते माहिती नाहीये, पण मे बी गुगल सर्च केल्यावर कळेल की सर्व्हिस मोटार हे प्रकरण काय होतं. तो फार मोठा व्याप होता. त्याचं नंतर त्याची जागा ही स्टेट ट्रान्सपोर्टनी म्हणजे एस टी महामंडळाने घेतली, हे अलीकडची गोष्ट आहे, पण तो काळ तसा होता. मग स्पेशल गाड्या त्या सर्व्हिस मोटरींच्या आणि प्लस त्याच्यामध्ये रेल्वे सर्व्हिस पण होतीच. मग आता ही सगळी मंडळी निघाली, पाटील मंडळी, बापूना काळे. तर बापूना काळे कोण होते? तर बापूना काळे हे पाटलांच्या सगळ्या कारभारासाठी दिवाणजी म्हणून त्यांना नेमलेलं होतं. तर दिवाणजी हे पद म्हणजे अप्पर सेक्रेटरी वगैरे अशा लेवलचं ते पद, आत्ताच्या अप्पर सेक्रेटरी होतं की त्यांनी सगळा तो कारभार पाहायचा. त्यांना कधी कधी कारभारी पण कोणी म्हणत असत, पण दिवाणजी हे नाव श्रीमंतांच्या घरी, राजे रजवाड्यांच्या संस्थानामध्ये हे प्रसिद्ध पद होतं दिवाणजी, की अमुक संस्थांचे दिवाण कोण आहेत, ह्या पद्धतीने ते सगळं त्यावेळची ती अधिकारशाही होती. तर त्याच्यामध्ये बापूना काळ्यांची नियुक्ती खंडूजी पाटील, हरी पाटील आणि हे इतर सगळे कृष्णा पाटील वगैरे हे सगळे जे पाटील बंधू होते त्यांचा जो अफाट पसारा होता, गिरण्या दुकाने पेढ्या आती त्यांची होती भव्य शेती ह्या आणि वऱ्हाडात ज्यांचा संपूर्ण दबदबा होता त्या पाटल पाटील मंडळींच्या सगळ्या एकंदरच व्यवसायाचं दिवाणजी पद हे बापूंना काळे सांभाळत होते. तर हरी पाटलांबरोबर तेही होते. ही अशी सगळी पाच पन्नास माणसं शेगावहून निघाली आणि ती नागझरीला आली. नागझरीला काय आहे, तर नागझरीला गोमाजी बुवा नावाचे संत होऊन गेले. त्यांचं एका भुयारामध्ये ते तिथे राहत असत आणि त्या गावाच्या आसपास जिवंत पाण्याचे झरे असे वरच्या वरच्या जमिनीमध्ये, म्हणजे खाली खोलवर कुठे जायलाच नको, वरवर असे जमिनीवरती जिवंत पाण्याचे झरे त्या गावामध्ये आहेत. म्हणून त्या गावाचं नाव पडलं नागझरी. आणि हाय गोमाजी बुवा होते की नाही, त्यांचा ह्या पाटील घराण्यावरती वरदहस्त होता. म्हणजे संत कृपा आधीच त्यांच्या घरामध्ये होती आणि आता श्री गजानन महाराजांचा वरदहस्त ह्या सगळ्या पाटील मंडळींवरती होता. म्हणजे यांच्या घराण्यामध्ये संत सेवा आधीपासूनच चालत आलेली होती. तर हे जे पाटील घराणं आहे तर ते काय करायचं की पंढरपूरला केव्हाही जायचं तर ते आधी सगळेजण नागझरीला येत असत. नागझरीला गोमाजी बुवांचं दर्शन करून, तर गोमाजी बुवांनी तेव्हा समाधीस्थ झालेले होते, तर गोमाजी बुवांच्या समाधीचं दर्शन करून मगच तिथून पंढरपूरला जायचं. मग तिथून अग्निरथात बसायचं, म्हणजे रेल्वेमध्ये. अग्निरथ हे रेल्वेला म्हटलं शब्द होता त्या काळी. तर त्या अग्निरथात बसून मग ही सगळी मंडळी पंढरपूरला आली नवमीच्या दिवशी. आषाढ शुद्ध नवमीला ही सगळी मंडळी पंढरपूरला आली. तर पंढरपूरला आल्यानंतर राहायचं कुठे हा त्यांच्या पुढे प्रश्न नव्हताच, कारण कुकाजी पाटलांचा अतिशय भव्य असा वाडा पंढरपूरमध्ये पण होता. तर त्या वाड्यामध्ये ही सगळी पाटील मंडळी आणि त्यांच्या बरोबरची ही सगळी मंडळी येऊन उतरली तिथे, की राहण्याचं ठिकाण म्हणजे तो कुकाजी पाटलांचा वाडा होता. आता नवमीच्या दिवशी झालं असं की की ही भूवैकुंठ पंढरपूर ज्याला म्हणतात, तर आषाढ महिना आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि त्यावेळेला मग मुसळधार पाऊस, कधी अतिवृष्टीसारखं नाही पण मुसळधार, कधी बारीक, कधी रिमझिम, कधी मध्यम अशा परि अशा स्वरूपाचा पाऊस पडायला सुरुवात झाली. आणि मग सगळीकडे आता पावसाची तमा कोण बाळगतो, कारण विठुरायाचं दर्शन आषाढी एकादशीच्या दिवशी घ्यायची सगळ्यांचीच इच्छा होती, त्यानुसार धडपड चालू होती. मग वारकऱ्यांच्या गावोगावहून दिंड्या आल्या. आपल्याकडे आता बघतो आपण आषाढीच्या वारीला कशा दिंड्या निघतात आणि वारकरी संप्रदाय कसा वाटचाल करत पायी चालत चालत पंढरपूरला जातो दर्शनाला. तर ह्या पद्धतीने ती आषाढीची वारी तेव्हा ज्ञानेश्वर माऊलींच्या पासून चालू होती, त्याच्याही आधीच्या काळापासून असेल. तर त्या वारीचं त्यावेळेला तिथे आयोजन होतच आणि मग तिथे पोलीस बंदोबस्त होता, सगळंच काही होतं, आखीव रेखीव होतं. तरी सुद्धा या सगळ्या आखीव रेखीव जे काही व्यवस्था निर्माण केलेली असते ती चितपट करण्या इतकी गर्दीची लोंढे आले की मग गर्दी काबू करणं अशक्य असतं. तद्वतच इथे झालं त्यावेळेला की अनेक वाऱ्या आल्या, दिंड्या आल्या, टाळ मृदुंगांचे घोष ऐकायला यायला लागले, अवघी पंढरी दुमदुमून गेली. आणि झालं असं की सगळ्याकडनं गावोगावहून ज्यांची ज्यांची ज्या ज्या ठिकाणी स्थानं आहेत तिथून हे सगळ्या संतांच्या पालख्या त्या पंढरीमध्ये आल्या प्रघाताप्रमाणे. आजही तो प्रघात आहे की आळंदीहून ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आली, देहूहून तुका तुकाराम महाराजांची पालखी आली, सासवडहून सोपान काकांची पालखी आली, मुक्ताबाईंची पालखी आली, एकनाथ महाराजांची पालखी आली आणि गोरोबा कुंभार, चोखामेळा, नामदेव महाराज या सगळ्यांच्या पालख्या जेव्हा पंढरपुरामध्ये आल्या तेव्हा त्यांचा आदर करण्यासाठी वारकऱ्यांनी बुक्का उधळला संपूर्ण त्यांच्या स्वागतासाठी. त्यामुळे झालं असं की आकाशात जणू काही बुक्क्याचं छत निर्माण झाले अशी परिस्थिती झाली, इतका बुक्का उधळला गेला. त्याच्याबरोबर तुळशी माळा, त्याच्याबरोबर फुलं आणि मग तुळशी फुलं यांचा एकच सुगंधी असा घमघमाट इकडे तिकडे सुटला. बारीक बारीक पाऊस पडतोय रिमझिम आणि सगळीकडे भक्तिरसाने अगदी व्याप्त असं वातावरण आहे. भक्तिरसाला फार मोठा पूर आलेला आहे. नवमी आहे आषाढाची, उद्या दशमी आणि परवा एकादशी. सगळी मंडळी पाटील कुकाजी पाटलांच्या वाड्यावरती मुक्कामाला आहेत. महाराजही मुक्कामाला आहेत, कारण महाराज आलेले आहेत यावेळेला पांडुरंगाला भेटायला. मग असं झालं की ह्या सगळ्या पालख्या आल्यानंतर मग एकच आणखीन गर्दीचा महासागर उसळला की आता पालख्या पण आलेल्या आहेत, आपण कसं मागे राहायचं. आणि मग झालं असं की दशमी झाली आणि एकादशीला मग सकाळी सकाळी लवकरच हरी पाटलांबरोबर इतर सगळी मंडळी पांडुरंगाच्या दर्शनाला पांड पांडुरंगाच्या मंदिराकडे निघाली. आता बापूना काळे यांच्यामध्ये होते, पण त्यावेळेला असं झालं, दैववशात काय असेल, बापूना काळ्यांच्या योग होता काय तो, की ते चंद्रभागेवरती स्नानाला गेले. त्यांना जरा जायला उशीर झाला बापूना काळ्यांना.
आणि मंडळी तर निघून गेली, पण ते आले जेव्हा वाड्यावरती तेव्हा जे काय कोणी सेवेकरी वगैरे असतील पाटलांबरोबर, तर ते पाटील घराणं होतं अतिश्रीमंत, त्यांची गडी माणसं लवाजमा त्यांच्याबरोबर असणारच की त्यांची व्यवस्था कोण पाहणार सगळी. तर त्यातल्या काही मंडळींनी त्यांना सांगितलं, अहो आत्ता दिवाणजी, अहो आत्ताच मंडळी पांडुरंगाच्या मंदिराकडे गेलेली आहे, तुम्हाला थोडासा उशीर झाला, नाही तर थोडक्यात चुकामुक झाली असं ते म्हणाले. तेव्हा ते म्हणाले काही हरकत नाही, मी त्यांना गाठतो म्हणून. आणि मग त्यांनी व्यवस्थित पोशाख वगैरे करून ते आंघोळ करून आले होते चंद्रभागेवरनं. ते पोशाख वगैरे करून ह्या मंडळींना मंडळींना भेटण्यासाठी, म्हणजे त्यांची भेट होईल आणि आपण एकत्रच मंदिरामध्ये जाऊ अशा इराद्याने ते त्यांचा शोध घेत निघाले. पण झालं असं की पोलीस बंदोबस्त हाताहातावरती होता, पण गर्दीचा इतका काही महापूर उसळलेला होता <clears throat> की ते बापूना काळे कसे बसे मंदिरापर्यंत आले. पण त्यांच्या असं लक्षात आलं की इथे तर मुंगीला सुद्धा आत शिरायला वाव नाहीये, आपण रांगेत उभे कुठे राहणार, कारण रांग कुठपर्यंत गेले हेच त्यांना समजेना. आणि पुन्हा हरी पाटील वगैरे ह्या मंडळींचं कुठे त्यांना भेटच झाली नाही, त्यांची इतकी ती चुकामुक झाली. वास्तविक ते हरी पाटलांबरोबर आणि इतर पा-, पाटील बंधूंबरोबर जर गेले असते तर पाटील बंधूंचं त्या पंढरपूर संस्थानामध्ये वजन असल्या कारणाने त्यांना सहजासहजी दर्शन झालं असतं, पण तसं झालं नाही आणि त्यांना त्या मंदिरात शिरायला वावच मिळेना. आणि मग झालं असं की कुठून जायचं मंदिरामध्ये, कधी जायचं, त्यांचं चित्त एकवटलं पांडुरंगाच्या पायापाशी बापूना काळ्यांचं. आणि ते भिरी भिरी फिरायला लागले, पण त्यांना कुठूनही आपण कुठून शिरावं हेच काही समजेना. आणि मग त्यांचं मन अतिशय खट्टू झालं आणि अख्खा दिवस ते त्या गर्दीच्या रेट्यामध्ये मागं पुढं मागं पुढं होत राहिले, पण त्यांना मंदिरामध्ये शिरायची काहीही संधीच मिळाली नाही. मग संपूर्ण दिवस गेला, अख्खा दिवस उपोषित आहेत आणि मनामध्ये सतत पांडुरंग पांडुरंग चालले. आणि मग एका आर्त क्षणी त्यांनी पांडुरंगाला हाक मारली की अरे देवा, की मी तर मंदिराच्या बाहेर उभा आहे, या प्रांगणातच उभा आहे, आणि तुझी हकीकत कशी आहे, तू काय चरित्र घडवलं होतंस की सावता माळ्याच्या भेटीसाठी अरण गावामध्ये तू त्यांच्या मळ्यामध्ये गेलायस आणि सावत्या माळ्याने जेव्हा स्वतःची छाती फाडून घेतली त्या वेळाने, तेव्हा तिथे तुझं दर्शन झालेलं आहे. मग हे जर अघटित कृत्य तू घडवलंस तर सावता माळ्यांचं अरणगाव पंढरपुरापासून आठ कोसावरती आहे.
आणि मी तर मंदिराच्या बाहेरच उभा आहे, मग तू मला येऊन का भेटत नाहीस, मला दर्शन का देत नाहीस? अशी त्यांची ती मनस्थिती इतकी काही विषण्ण झालं आणि मनस्थिती की पांडुरंगाचं दर्शन मला आज आषाढी एकादशीच्या दिवशी नशिबात नाही, कारण त्यांना जायलाच कुठून मिळत नव्हतं. आणि असं दासगणूंनी म्हटलं की यांच्या पदरात गरिबी होते, तर गरिबी कशी? तर श्रीमंत धनदांडग्या इतके काही ते श्रीमंत नव्हते, ते शेवटी दिवाणजी असले तरी नोकरच होते. मग जास्ती आता तेव्हा पण असतील व्ही आय पी मंडळींच्या रांगा, तर त्या पद्धतीने त्यांच्याकडे त्या व्ही आय पी मंडळींच्या रांगेत जाण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते किंवा आणलेही नसतील बरोबर, की काय करायचंय, सगळी व्यवस्था पाटलांच्या वाड्यावरती तर आहे. तर हे सगळं रसायन अवतीभोवती त्यांच्या होतं. आणि मग झालं असं की अस्तमान झाला, सूर्य मावळला, टाळ मृदुंगांना जोर आलेला आहे, अभंगानी पंढरी नगरी दुमदुमून गेलेली आहे. आता संध्याकाळ झाल्यावर जिकडे तिकडे मशाली पेटवलेल्या आहेत. त्या मशालींच्या उजेडामध्ये इतका काही प्रकाश पडलेला आहे की जणू काही सूर्यनारायणाचा प्रकाश पडावा असं मशाली, दिवट्या आणि जिकडे तिकडे ती रोषणाई ती दिव्यांची केली गेली, दीपमाळा उजळल्या गेल्या. आणि मग हे सगळं झालेलं असलं तरी त्यांचं लक्ष इकडे तिकडे कुठेही नव्हतं. त्यांचं लक्ष फक्त पांडुरंगाच्या पायाशी होतं की आज आषाढी एकादशीच्या दिवशी <clears throat> मला पांडुरंगाचं दर्शन झालं नाही. आणि मग ते हताश मनस्थितीमध्ये त्या कुकाजींच्या वाड्यावरती आहे. आणि अक्षरशः बापूना बैसला उपोषित दातासी लावून दात, असं वा-, दासगणू महाराजांनी वर्णन केलंय की ते तिथे बसले हताश होऊन ओसरी पडवीत कुठेतरी. आणि मग मंडळी जी सकाळी गेलेली होती ती मनसोक्त दर्शन बिर्शन करून आणि यात्रेनिमित्त, ह्या आषाढीच्या यात्रेनिमित्त जी काही जत्रा भरलेली होती सगळीकडे, ते सगळं फिरून वगैरे मंडळी सुद्धा अस्तमानी वाड्यावरती आली. आणि त्यांना जेव्हा कळलं की बापूना काळे काही मंदिरामध्ये जाऊ शकले नाहीत, तर तेव्हा ते म्हणाले की अरे हा बापूना आला खरा आपल्या बरोबर, पण तो काय केलं त्यांनी की दिवसा तो सकाळी चंद्रभागेवर गेला, आणि दर्शनासाठी त्याला यावंसं वाटलंच नाही. तो गावामध्ये फिरत राहिला, अनेक खेळ बघत राहिला. डोंबाऱ्याचे खेळ आहेत, गारुड्याचे खेळ आहेत, हातचलाकीचे खेळ आहेत आणि ही काय जत्रा आणि दुकानं जी भरलेली आहेत तीच तो भटकत राहिला. कुठे तमाशाच्या बाऱ्या आहेत, काय आहे, हे सगळं भटकत तो राहिला. तर त्याला पांडुरंगाचं दर्शन होणार कसं? पण मग ह्यांचं कसं झालं होतं बापूना काळ्यांचं की शरीर मात्र वाड्यात आहे, मन मात्र भिरी भिरी मंदिराच्या भोवती सतत प्रदक्षिणा घालतंय, पांडुरंग तर काही दिसत नाही. तर सगळेजण म्हणाले, अहो मग शेगावहून आला कशाला? आणि दर्शनच जर घ्यायचं नव्हतं आणि इथंच जर बसून राह राहायचं होतं किंवा भिरी भिरी सगळीकडे फिरायचं होतं, सगळीकडची जत्रा बघत, तर यांनी यायचंच नव्हतं ना. आणि मग काय झालं की ह्या यात्रेनिमित्त तो आला आहेस, पण तुला कसं वाटलं नाही दर्शनाला जावं म्हणून? आणि बापूना काळ्यांचा वेदांचा अभ्यास होता, वेदांतावर त्यांचं बराच प्रगाढ अभ्यास होता, उपनिषदांचा अभ्यास होता, ते सगळ्यांना माहिती होतं. तर ते काय म्हणाले सगळे, म्हणाले अहो याची दांभिक भक्ती आहे. कशी दांभिक भक्ती आहे की त्याचा भगवंत त्याच्या हृदयामध्ये आहे. आणि हे वेदांती असतात की नाही, त्या वेदांत्यांचं असं मत असतं की अहो तुमच्या दगडात काय आहे, कारण वेदांत्यांची धाव ही निर्गुण उपासनेकडे असते. मग हे सगळी मंडळी असं आपापसात त्यांच्या समोर बोलतायत बापूना काळ्यांसमोर. आणि मग ती मंडळी म्हणाली की मान्य आहे, हे वेदांती आहेत, यांची निर्गुण उपासना आहे. मग तसं जर आहे तर मग त्यांना असं का वाटलं की सगुण स्वरूपातल्या पांडुरंगाला भेटायला आपण यावं म्हणून? तर ते म्हणाले अहो त्या वेदांत्यांचं असं मत असतं की दगडामध्ये देव कुठे असतो काय कधी? तो पांडुरंग तिथे जो सगुण साकार विटेवरी उभा राहिलेला आहे परब्रह्म, ते तो दगड आहे, त्या दगडामध्ये कुठे आलाय देव, अशी ह्या वेदांत्यांची भावना असते. तर ते कसे काय आतमध्ये दर्शनाला येतील? मग सगळेजण म्हणाली मग ठीक आहे, यायचंच नव्हतं एवढं होतं तर ह्याला काय त्याच्या शेगाव मधल्या घरामध्ये पांडुरंग भेटला नसता का? वेदांतीच आहेत ना शेवटी. आणि मग ते काय म्हणाले की आपल्याला सगुण भक्ती का लागते? तर सगुणोपासना झाल्याविन पूर्ण न होय ज्ञान. मग ह्यांचं काय आहे, यांना सगुणोपासना पण नाही, वेदांती वेदांती म्हणवतात, पण निर्गुण उपासना किती पक्की आहे आपल्याला माहित नाही. मग तरी सुद्धा हे असं का करावं, हा दांभिक आहे. आणि मग ते म्हणाले की अहो लहानपण आल्याशिवाय तरुणपण येईल कसं?
म्हणजे सगुण उपासना पूर्ण झाल्याशिवाय निर्गुण उपासनेकडे कसा माणूस वळेल? पण हा तर बापूंना दांभिक आहे, तो करतो एक बोलतो एक, वेदांती एक आहे, वेदांचा अभ्यास आहे, निर्गुणाची उपासना आहे आणि आलाय तर सगुणाला भेटायला. <clears throat> बरं आलास तर आलास, यायचं निदान लाजे काजेस्तोवर मंदिरामध्ये, कोणी तुला अडवलं होतं का त्यापासून? मग तू कशासाठी आलास इथे? आणि मग दिवसभर भटकत कुठे फिरला? असं इतका काही उपहास आणि मंडळींनी हासं उडवलं, टर उडवली बापूंना काळ्यांची. इतका काही त्यांचा उपहास केला की त्यांना शेवटी आतमधनं इतकं भरून आलं की त्यांच्या डोळ्यावाटे अश्रू यायला लागले की अरे पांडुरंगा, तुझ्या पायाशी माझं चित्त गुंतलंय रे, पण ही मंडळी तर माझा इतका उपहास करतायत, इतका अपमान करतायत, कशासाठी? मला फक्त तुझ्या मंदिरातल्या गाभाऱ्यामध्ये येता आलं नाही म्हणून, आणि माझं तर चित्त तुझ्याशी गुंतलेलं आहे. मग मंडळींनी असा उपहास मोठा केला, आपापल्या उद्योगाला लागले. कोणी काय असेल तेव्हा शिदोऱ्या काढल्या असतील, काय फराळाला बसले असतील. बापूना काळे मात्र एका कोपऱ्यामध्ये सचिंत होऊन बसलेले आहेत की काय हे, आपण आलो कशासाठी आणि काय. आणि हे सगळं एका शय्येवरती पहुडलेले महाराज सगळं आपल्या डोळ्यांनी पाहत होते की बापूना काळ्यांचं नेमकं आज दिवसभरात काय झालं, त्याला बघून अनेकांनी त्याची चेष्टा कशी केली, त्याला किती टोचून बोलले, उपहास कसा केला. हे जेव्हा गजानन महाराजांना सगळं लक्षात आलं, त्यांचं ते पाहतच होते सगळं, तर ते तत्क्षण तिथून त्यांच्या शय्येवरून उठले, बापूना काळ्यांच्या समोर आले आणि ते म्हणाले की समर्थ म्हणती बापूना, दुःख नको करू समना, ये तुला रुक्मिणी रमणा भेटवितो ये काळी. तो महाराज उभे राहिले, कटी हात ठेविले, पाय खाली जुळविले, समचरण दाखवावे. तुळशी फुलांच्या माळा कंठी, मूर्ती सावळी गोमटी, बापूनाच्या पडली दृष्टी, शिर ठेवले पायावर. आणि मग हे जेव्हा दर्शन बापूनांना साक्षात पांडुरंगाचं दर्शन त्या वाड्यामध्ये महाराजांनी घडवलं, हे जेव्हा लोकांना कळलं, कारण लोक आजूबाजूला वाड्यामध्ये पन्नास साठ माणूस आलेला आहे विदर्भात शेगावाहून, पण कोणालाच ह्याची अनुभूती नाही, कारण ते फक्त बापूना काळ्यासाठी घडवलेलं दर्शन होतं. पांडुरंग विठ्ठल साक्षात त्या कुकाजीच्या वाड्याला महाराजांनी उभा केला. स्वतः त्या विठ्ठलाच्या पोजमध्ये महाराज उभे राहिले आणि बापूना काळ्यांना पांडुरंगाचं, साक्षात पांडुरंगाचं दिव्य असं तेजस्वी दर्शन तिथे वाड्यामध्ये झालेलं आहे. आणि हे जेव्हा त्यांनी हर्षभराने सांगितलं, अरे बघा तुम्ही माझा एवढा उपहास केलाय, पण आता महाराजांनी, आणि लोकांना ते दिसत होतं की महाराज उठले, त्याच्यासमोर उभे राहिले, पण महाराजांनी कमरेवर हात ठेवले इतपतच लोकांना दिसलं, ह्याच्या पलीकडे काहीही दृष्टीपथास पडलं नाही. ते दर्शन सोहळा फक्त बापूना काळ्याच्या नशिबात होता. त्याच्यासाठीच महाराजांनी पांडुरंगाच्या रूपामध्ये त्याला दर्शन दिलेलं आहे. पहा समर्थांनी बापूनाला विठ्ठल साक्षात दाखविला, कुकाजींच्या वाड्याला संतत्व हा खेळ नसे. संतत्व हा खेळ नाही आणि पोरखेळ तर त्याहून नाही. मग हे जेव्हा सगळ्यांना लक्षात आलं आणि त्यांना ते कळलं की आता ह्या क्षणी बापूना काळेंना पांडुरंगाचं साक्षात दर्शन झालं, तेव्हा हरिपाटला सकट इतर मंडळी म्हणाली की अहो महाराज, आता आम्हाला पण असं दर्शन घडवा. तर महाराजांनी त्यांचा उपहास केला आणि हसत हसत ते म्हणाले, अरे दर्शन ही वस्तू काय बाजारात विकत मिळते का की ती मी विकत घेऊन तुम्हाला आणून देऊ? एवढा बाजार भरलाय पंढरपुरामध्ये, तिथे जर कुठे दर्शन ही वस्तू, पांडुरंगाचं दर्शन ही वस्तू विकत मिळत असेल तर मी तुम्हाला ती आणून देईन, पण ती बाजारात कुठेही विकत मिळत नाही. त्यासाठी बापूना काळ्यांसारखं मन आधी तयार करावं लागतं. इथं बापूना काळ्यांनी काही तयारी केलीच नव्हती कसली. आपोआप त्यांच्या मनाची जडणघडण त्या पद्धतीने त्या आषाढी एकादशीच्या संपूर्ण दिवशी सूर्योदयापासून दिवे लागणीपर्यंत, तिन्ही सांजेपर्यंत हे सगळं त्यांच्या मनामध्ये जो काही महासागर होत होता, उसळत होता की पांडुरंगाच्या प्रती चित्त गुंतलंय. महाराज म्हणाले त्याच्यासारखं चित्त आधी करून दाखवा, तरच मी तुम्हाला ही दर्शन वस्तू काय आहे ती सांगतो किंवा ती घडवतो तुम्हाला दर्शन.